श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुदोषावर काही गोष्टी बोलणार आहोत की ज्यांच्या घरामध्ये खरोखर वास्तुदोष असतो त्यांनी काय करावे, कोणत्या टिप्स सांभाळाव्यात किंवा नक्की काय करावे. आता वास्तुदोष म्हटलं की सगळ्यात आधी आपलं लक्ष जातं मुख्य दरवाजाकडे. दक्षिणमुखी दरवाजा हा तसं म्हटलं तर दोष मानला जातो, पण आपण त्याला कितपत गांभीर्यानं घेतो त्याच्यावर असतं. तसं म्हटलं तर दक्षिणमुखी घरात प्रगतीच नाही वगैरे असं काही नसतं. मी अनेक घरं अशी पाहिलेली आहेत जे दक्षिणमुखी घरात असून गुण्यागोविंदानं नांदतात आणि त्यांच्या घरामध्ये चांगली प्रगती होते. मात्र त्यासाठी काही गोष्टी करण्याचं गरजेचं असतं. जसं की आपल्या मारुती सॉरी आपल्या दरवाजाच्या वरती म्हणजे बाहेरच्या साईडला पंचमुखी हनुमानाचा फोटो लावायचा आणि त्याची प्रत्येक शनिवारी व्यवस्थित रीतसर पूजा करायची, त्याच्यावर धूळ वगैरे साचून द्यायची नाही, रुईच्या पानांचा हार घालायचा, उदबत्ती दिवा ओवाळायचा. हे एक करा. हनुमान चालीसा घरामध्ये म्हणा, तुम्हाला बघा की किती छान अनुभव येतो ते दक्षिणमुखी दरवाजा असून देखील. काही जणांचं किचन चुकीच्या दिशेला असतं, अशा लोकांनी काय करावं तर कायम आपलं स्वस्तिक जे आपण म्हणतो, ज्याला आपण शुभ मानतो, तुमच्या किचनच्या मागच्या भिंतीवर सरळ एक स्वस्तिक काढा आणि श्री अन्नपूर्णा माता प्रसन्न एवढं लिहा आणि अन्नपूर्णा मातेची घरामध्ये सेवा करत जा आणि अन्नपूर्णा मातेचं स्तोत्र रोज एकदा तरी घरामध्ये म्हणत जा. म्हणता येत नसेल यूट्यूबला लावून देत जा, मात्र अन्नपूर्णा मातेची सेवा करा, जेणेकरून तुमच्या किचनमधले थोडेसे जे दोष असतील ते निघून जाण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे टॉयलेट आणि बाथरूमच्या चुकीच्या दिशा, सगळ्यात जास्त त्रास देतो तो टॉयलेट चुकीच्या दिशेला, म्हणजे देवांची दिशा असेल, ईशान्य दिशेत वगैरे टॉयलेट असेल तर तुम्ही लक्षात घ्या की देवांची जागा आहे ईशान्य आणि आपण त्या जागेमध्ये आपण म्हणजे विधी मार्जन करतोय, चुकीच्या गोष्टी करतोय, तर आपल्याला त्रास अर्थातच होणार. हा त्रास सगळ्यात जास्त मी भोगलेला आहे. जेव्हा आमच्या त्या जुन्या घरी तसं ते टॉयलेट होतं, त्यानंतर अगदी कर्ज काढून आम्ही टॉयलेट बांधलं आणि त्यानंतर जे माझे दिवस बदलले ते भरपूर सारे बदलले. म्हणजे मी माझ्या स्व अनुभवावरनं सांगते की बाकीच्या दिशांना एक वेळ तुम्हाला मेंटेन करता येतं, पण टॉयलेट आणि बाथरूमच्या दिशांना आपल्याला एक टॉयलेटची दिशा चुकीची असेल तर सगळ्यात मोठा त्रास आपल्याला होतो. आता टॉयलेट बाथरूमसाठी उपाय घरगुती म्हणाल तर तुरटी ठेवणे, मीठ ठेवणे. मात्र मीठ ठेवणं मलाही तितकंसं योग्य वाटत नाही. ठेवत होते मी, पण आता बंद केलं, कारण मिठाला इकडं आपण लक्ष्मीची जागा देतो आणि इकडं आपण टॉयलेट बाथरूममध्ये मीठ ठेवतो. मग मिठाच्या ऐवजी काय ठेवू शकता तर तुरटी ठेवू शकता. आणि तेही शक्य नसेल तर आपल्याकडे खास पिरॅमिड बाथ यंत्र, म्हणजे बाथरूम आणि टॉयलेटचे दोन्ही दिशेला हे आहे, यंत्र आहे. हे बाथरूम टॉयलेटचे खास यंत्र आहेत, जे तुम्हाला वास्तुयंत्र, ज्याला आपण वास्तुयंत्र म्हणू शकतो, हे तुम्ही तुमच्या बाथरूम आणि टॉयलेट दोन्ही, जितके घरात बाथरूम टॉयलेट असतील, दोन दोन असतील तर चार मागवा. आणि तुम्ही घरामधले जे दोष आहेत, अगदी तुमच्या घरामध्ये बाथरूम टॉयलेटमध्ये दोष नसेल तरीही निगेटिव्हिटी रिमूव्ह होण्यासाठी याच्यामध्ये मीठ आहे आणि याच्यामध्ये हे जे चार कोन आहेत ह्याच्यामुळे तुमच्या घरातला वास्तुदोषा वास्तुदोषपेक्षा टॉयलेट बाथरूममधला दोष निघून जातो. असं हे पिरॅमिड आहे बाथरूममध्ये खास लावण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये बाथरूम, टॉयलेट आणि अदर निगेटिव्ह एरियाज, म्हणजे निगेटिव्ह एरिया जिथं असेल तिथं लावण्यासाठी बेस्ट आहे आणि खरोखर निगेटिव्हिटी संपूर्ण रिमूव्ह होते. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला स्क्रू वगैरे दिलेले आहेत की ते कसं बसवायचं आहे आणि ह्याच्या आतमध्ये मीठ आहे, म्हणजे ते तुम्हाला इतकं सुरक्षित ठेवतं. तुमच्या घरामध्ये दोष असो किंवा नसो, एक बाथरूममध्ये आणि एक टॉयलेटमध्ये, किंवा तुमच्या अगदी बघा आता हल्ली तर बेडरूममध्येच टॉयलेट बाथरूम असतात. आणि खरं तर वास्तूच्या वास्तू असं सांगते की बाथ बेडरूममध्ये चुकूनही टॉयलेट बाथरूम नसावं, पण आजकाल फ्लॅट सिस्टीममध्ये असतंच, त्याला काही दोष नाही आहे की असं नाही आहे मग आता काय करायचं, असं काही आपण करू शकत नाही. पूर्वीची लोकं बघा आपल्या घरापासून अर्धा किलोमीटर किंवा किमान शंभर मीटर टॉयलेट बाथरूम बांधायचे, बाथरूम नाही पण किमान टॉयलेट, त्याला कारण तेच होतं. मग त्यासाठी आता आपण काय करू शकतो तर टॉयलेट बाथरूम दो वास्तुदोष निवारण यंत्र घेऊ शकतो. आता तुमच्या घरातच वास्तुदोष आहे, टॉयलेट बाथरूममध्ये तुम्ही हे लावलं, दोष असो नसो तुम्ही लावू शकता. आता घरामध्ये कुठलाही दोष लागू नये म्हणून हे पकुवा म्हणजे हे वास्तुदोष यंत्र तुम्ही लावू शकता. यामुळे तुमच्या घरातील संपूर्ण वास्तुदोष, कुठलाही वास्तुदोष असेल, घर भाड्याचं असो स्वतःचं असो, तुम्ही लावू शकता. या वास्तुदोष निवारण यंत्रामुळे, याला पकाऊ असं म्हणतात, पकवा पकवा असं म्हणतात, याच्यामुळे तुमच्या घरातील संपूर्ण वास्तुदोष निघून जातात. ह्याच्यावर सिम्बॉल्स आहेत काही आणि काही चिन्ह आहेत, त्याच्यामुळे तुमचा वास्तुदोष आणि हा जो मिरर आहे यामुळे तुमच्या घरातील संपूर्ण निगेटिव्हिटी बाहेर फेकली जाते आणि वास्तुदोष दूर होतो. तर ज्यांना हवं आहे ह्याला वरती अशी फ्रेम हे पण आहे बघा अडकवण्यासाठी. कुठं लावायचं तर घरात आल्यावर हॉलमध्ये लक्ष जाईल असं, किंवा जिथं तुम्हाला वाटतंय, समजा किचनमध्ये दोष आहे तर किचनच्या वरती लावायचं. जिथं तुम्हाला वाटतं की आपल्या घरामध्ये दोष आहे किंवा दोष असो नसो प्रत्येकानं लावलं तरी चालेल, असं हे वास्तुदोष निवारण यंत्र आहे. हे तुम्ही घरामध्ये आवर्जून लावा. मीही माझ्या आत्ता हे रेंटेड हाऊस असून लावलेलं आहे. त्याचप्रमाणे इव्हल I सुद्धा आता इथं दाखवायला नाहीये, समोर लावलेलं आहे मी. इव्हल I सुद्धा घरामध्ये अवश्य लावा, जेणेकरून येणारं कोणत्या नजरेनं येतं हे आपल्यालाही माहीत नसतं. आता घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा तुम्हाला जर कुठल्याही प्रकारची दुकान असेल, फॅक्टरी असेल तर तुम्हाला हनुमान कृपा पोटली, ही हनुमान कृपा पोटली ठेवायची आहे. अशी कुबेर पोटली आहे, व्यापार वृद्धी पोटली आहे, बगलामुखी पोटली आहे, या पोटल्या सुद्धा तुम्ही वास्तुदोष निवारण पोटली आहे, या पोटल्या सुद्धा तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. आता वास्तुदोष निवारण पोटली घेतली तर ती दरवाजाला उजव्या हाताला बाहेरून आत येताना बांधायची आहे. त्याचप्रमाणे आपलं सगळ्यात सगळ्यांचं लाडकं असं कुबेर कार्ड, यामध्ये बघा काही सिम्बॉल्स आहेत आणि काही नंबर्स आहेत. हे कुबेर कार्ड ज्यांना ज्यांनी घेतलं आहे त्यांना अत्यंत जास्त याचा फायदा झाला आहे, खूप चांगला आहे. हे कुबेर ए टी एम कार्ड सुद्धा मागवू शकता. आज जे मागवतील त्यांना आजच्या आज रिप्लाय दिला जाईल, आजच्या आज पैसे भरा, कारण यावर मी थोडी ऑफर ठेवलेली आहे आज, याच्यावर ऑफर आहे म्हणून आजच्या आज या वस्तू मागवा, आजच्या आज मी तुम्हाला याचे रिप्लाय देईन. तर अशा काही गोष्टी आणि अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी घेऊन पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटेन. वास्तुदोषाला तुम्ही हलक्यात घेऊ नका. वास्तुदोष घरातली परिस्थिती संपूर्ण बिघडवू शकते आणि वास्तुदोष नसेल तर तुमचे घर अगदी गुण्यागोविंदानं तुम्ही नांदू शकता. इतकी वास्तुदोषामध्ये ताकद आहे. ज्योतिषशास्त्र हा एक अभ्यास आहे, वास्तुशास्त्र हा एक अभ्यास आहे, ह्याला नाकारून चालत नाही. जन्मकुंडली याला नाकारून चालत नाही, कारण यावर आपलं संपूर्ण जीवन पुढच्या घडणाऱ्या घटनांपासून आपण सावध होऊ शकतो, त्याचा जो तीव्रता असते ती कमी करू शकतो. त्यामुळे तुमचं भाड्याचं घर असो, स्वतःचं घर असो, तुम्ही या गोष्टी करत चला, घरगुती उपाय करा, या गोष्टी घ्या. ज्यांना घरगुती उपाय खरंच असं असतं की आपण दोन तीन दिवस बघा कोणताही उपाय करतो आणि नंतर आपल्याला त्या गोष्टीचा कंटाळा येतो, अशा वेळेस ही यंत्र काम करतात आणि अशा वेळेस तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं काहीतरी घेऊन येण्यासाठी मी काम करत असते, त्याच्यावर स्टडी करत असते की तुमचं जास्तीत जास्त या दृष्टिकोनातून चांगलं व्हावं आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही प्रॉब्लेम येऊ नयेत, हीच माझी ईश्वराचरणी प्रार्थना मी करते, स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.